नमस्कार, Yogita's Kitchen Story मध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मिरचीचा वडा म्हणजेच स्टफ mirchi pakoda. एकदम टेस्टी आणि कुरकुरीत अशी ही रेसिपी आहे. दिसायला जितकी छान तितकीच सोपी आहे. अगदी साध्या स्टेप्स मी इथं वापरलेल्या आहेत. 4 स्टेपमध्ये आपण वडा बनवणार आहोत, ते पुढे तुम्हाला समजेलच, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. चला पटकन या रेसिपीला आता सुरुवात करूया. इथे मी 6 ते 7 मोठी हिरवी मिरची घेतलेली आहे. या मिरचीला तिखटपणा जास्त नसतो. ही मिरची भावनगरी मिरची म्हणून सुद्धा ओळखली जाते. इथं मी सर्व मिरच्या धुवून स्वच्छ पुसून घेतलेल्या आहेत. त्यानंतर सुरीने मधोमध कट करायचा आहे. यामधल्या ज्या बिया असतात त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत, म्हणजेच तिखटपणा हा निघून जातो. एका फोर्कच्या साहाय्याने आपल्याला ह्या बिया काढून टाकायच्या आहेत. तुम्ही बघू शकता, अशा प्रकारे सर्व मिरचीला कट करून आपल्याला बिया काढून टाकायच्या आहेत. अशा प्रकारे जर आपण मिरचीमधल्या बिया काढल्या तर तिखटपणा कमी होऊन जातो आणि घरातील लहान मुलंसुद्धा हा पकोडा आनंदाने खाऊ शकतात. त्यानंतर इथं मी 3 बटाटे उकळून घेतलेले आहेत, व्यवस्थित मॅश करून घेतलेले आहेत. त्यामध्ये 2 टेबलस्पून बारीक चिरलेला कांदा, 1 टेबलस्पून बारीक चिरलेली मिरची, 2 टेबलस्पून बारीक चिरलेला कोथिंबीर टाकायचा आहे, चाट मसाला टाकायचा आहे. त्यानंतर मिरे पावडर टाकायची आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे. काश्मीरी रेड चिली पावडर कलरसाठी टोटली ऑप्शनल आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. 1 चमचा खाण्याचं तेल टाकायचं आहे, म्हणजे स्टफिंग जे असतं ते छान बनतं आणि ड्राय बनत नाही. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर घरातील लहान मुलं हा पकोडा खात असतील तर हिरव्या मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व मसाले आणि बटाटा जो आहे तो एकजीव झाला पाहिजे, म्हणजेच टेस्ट ही छान एकसारखी लागते. इथं आपलं स्टफिंग रेडी झालेलं आहे. मिरच्यांमधल्या बियासुद्धा आपण काढून घेतलेल्या आहेत. त्यानंतर मिरचीला ओपन करून थोडंसं मीठ टाकायचं आहे, म्हणजेच पकोडा खाताना हा छान टेस्टी लागतो. चमच्याने सारण व्यवस्थित भरून घ्यायचं आहे. इथं मी तुम्हाला सारण भरण्याची एक पद्धत दाखवलेली आहे. तुम्ही बघू शकता, या प्रकारे आपल्याला मिरचीमध्ये सारण भरून घ्यायचं आहे. जर ही मिरची तुमच्याकडे नसेल तर तुम्ही दुसऱ्या मिरचीचा सुद्धा वापर करू शकता, पण ती तिखट असायला नको. त्यानंतर मी दुसरी पद्धत तुम्हाला दाखवणार आहे, म्हणजेच टोटली देसी स्टाईल, जी की सर्वांच्या आवडीची आहे आणि सारणसुद्धा हे मिरचीमध्ये व्यवस्थित भरलं जातं. मला पर्सनली ही पद्धत खूप आवडते, म्हणजेच व्यवस्थित सारण भरलं जातं. इथे स्टफिंग झालेलं आहे. त्यानंतर आपण बॅटर तयार करून घेऊयात. इथं 1 कप मी बेसन पीठ घेतलेलं आहे, थोडीशी हळद, मिरची पावडर, चवीनुसार मीठ, घरगुती गरम मसाला, 1 पिंच खाण्याचा सोडा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून याचा आता आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला खाण्याच्या सोड्याचा वापर नसेल करायचा तर तुम्ही 1 चमचा गरम तेलाचा सुद्धा वापर करू शकता, त्याने सुद्धा पकोडा हा छान क्रिस्पी बनतो. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचं आहे. जोपर्यंत बेसन पिठाचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत आपल्याला हे छान फेटून घ्यायचं आहे, म्हणजेच पकोडा हा छान क्रिस्पी बनतो. इथं मी थोडं थोडं पाणी टाकून बॅटर तयार करून घेत आहे. तुम्ही बघू शकता बॅटरचा कलर चेंज झालेला आहे. आता इथं आपलं परफेक्ट बॅटर रेडी झालेलं आहे. या कन्सिस्टन्सीमध्ये बॅटर आपल्याला तयार करायचं आहे. त्यानंतर एका ग्लासमध्ये आपण हे तयार केलेलं बॅटर काढून घेऊयात. म्हणजेच मिरचीचे पकोडे बनवताना आपला हातसुद्धा भरणार नाही आणि पकोड्यांना कोटिंग हे व्यवस्थित बसेल. त्यानंतर पुन्हा एकदा फेटून घ्यायचं आहे, म्हणजेच ते छान हलके आणि क्रिस्पी बनतील. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल हे व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता आपण पकोडे तयार करून घेऊयात. इथं मी बॅटरमध्ये मिरची डीप केलेली आहे. व्यवस्थित कोटिंग याला झालेलं आहे आणि हातसुद्धा माझे खराब झालेले नाहीत. एक एक करत आपण मिरचीचे पकोडे तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता. सुरुवातीला 2 ते 3 मिनिट हाय फ्लेमला आपल्याला पकोडा तळून घ्यायचा आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम ही मीडियम करायची आहे आणि पकोडे तळून घ्यायचे आहेत. एक्स्ट्राचं जे बॅटर पडलेलं होतं ते आपण काढून घेऊया. मीडियम फ्लेमला जर आपण पकोडा तळला तर तो छान आतपर्यंत व्यवस्थित तळला जातो आणि मिरचीचा कच्चटपणा हा निघून जातो. छान गोल्डन कलर येईल तोपर्यंत आपण मिरचीचे पकोडे तळून घेऊयात. आता हे पेपरवर मी काढून घेणार आहे, म्हणजेच एक्स्ट्राचं जे तेल असतं ते निघून जातं आणि पकोडा हा अजिबात तेलकट बनत नाही. अशाच प्रकारे मी बाकीचे पण पकोडे तळून घेणार आहे. तुम्ही याला पकोडा म्हणू शकता किंवा मिरचीचा वडासुद्धा याला म्हणू शकता. मस्त असे क्रिस्पी, टेस्टी, चटपटीत, छान मसालेदार हे पकोडे बनतात. घरातील सर्वांना आवडतील अशी ही रेसिपी आहे. अगदी घरगुती साहित्यात आपण बनवलेलं आहे. एकदा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. इथं आपले पकोडे तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता मस्त असे क्रिस्पीनेस त्याला आलेला आहे. आता आपण हे गरमागरम सर्व करूया. हव्या त्या सॉससोबत तुम्ही याला खाऊ शकता.
जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर आपण पकोडा कट करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता किती मस्त असं स्टफिंग दिसतंय. त्यानंतर हिरवी मिरची आणि त्यावर छान असं क्रिस्पी कोटिंग. खायला ही जितकी टेस्टी आहे, बनवायला तितकीच इंटरेस्टिंग आहे. आहे ना एकदम मजेशीर रेसिपी. छान वरनं चाट मसाला टाकायचा आहे आणि गरमागरम हव्या त्या सॉससोबत आपल्याला खायचं आहे. इथे मी टोमॅटो सॉसमध्ये डीप करून खाणार आहे. Thank you for watching. भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.